भुईमुगाच्या शेंगाच्या टरफलाबरोबर 25,000 रुपयाचा मोबाईलही महापालिकेच्या घंटागाडीत गेला. घंटागाडी निघून गेल्यानंतर काही वेळाने घरातील व्यक्तींना कळाले की मोबाईलही कचऱ्यासोबत गेलाय. मग फोनाफोनी झाली आणि पुढे काय झालं, संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आताच SS sports या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अपडेट राहा. प्रभाग क्रमांक 9मधील सिद्धेश्वर हाऊसिंग सोसायटीमध्ये सकाळी गोरे यांच्या घरी स्वयंपाकाची लगबग सुरू होती. घरात भुईमुगाच्या शेंगा फोडून त्यातील शेंगदाणे काढण्याचे काम सुरू होते. शेंगा फोडल्यानंतर त्याची टरफल एका कागदावर ठेवली जात होती. त्या कागदावरच मोबाईल देखील ठेवला होता. तेवढ्यात महापालिकेची घंटागाडी आवाज करत आली. घंटागाडी आल्याचे ऐकून घरातील एका सदस्याने शेंगाच्या टरफलासह कागद तसाच गुंडाळला आणि कचरा पिशवीत टाकला. गुंडाळलेल्या कागदात मोबाईल देखील होता. कचऱ्याची पिशवी घंटागाडीत टाकली आणि घंटागाडी निघून गेली. मोबाईल हा घंटागाडीतून गेल्याचे कळताच त्यांनी महापालिकेच्या स्थायी समितीचे माजी सभापती संतोष पाटील यांना फोन केला. संतोष पाटील यांनी मुकादम बाबासाहेब जाधव यांच्याशी संपर्क साधला. संबंधित घंटागाडीतील कचरा खाली न करण्याबाबत चालकास त्यांनी सांगितले. स्वच्छता निरीक्षक अतुल आठवले, मुकादम बाबासाहेब जाधव, घंटागाडी चालक नुमान नगाराजी, राजेंद्र थोरात आणि तानाजी लोंढे यांनी घंटागाडी नागरिकाच्या घरासमोर नेली आणि त्यांच्यासमोरच मोबाईल शोधण्यास सुरुवात केली. यावेळी गोरे यांना टाकलेल्या कचऱ्यामध्ये मोबाईल आढळून आला. माजी सभापतीच्या सतर्कतेमुळे घंटागाडीतून गेलेला मोबाईल अखेर सापडलेला आहे. मित्रांनो, अशाच बातम्यांसाठी तुम्ही SS sports या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अपडेट राहा. धन्यवाद.